आपण बघितलं की बऱ्याच वेळेस आज ज्या भागामध्ये आपण शूट करत आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना ह्या घडलेल्या आहेत. कधी लूटमारी, कधी चोरी, तर कधी जीवघेणा प्रसंग सुद्धा या ठिकाणी घडलेला आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण आज ज्या ठिकाणी उभा आहे ते तुमच्या सुपरिचित असा भाग आहे आणि आपण बरेच वेळेस चॅनलच्या माध्यमातून यावर प्रकाश सुद्धा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैव असे की घटना घडते आणि नंतर प्रशासनाला जाग येते. आज नऊ मे दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास एक छत्रपती शिवाजी महाराज चौकीतील सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षीय मुलगी याच रस्त्याने महिला कॉलेजकडून जे बिलोलीकर हॉस्पिटल आहे किंवा हा जो रोड आहे सर्व्हिस लाईन या रस्ते येत होती. एका अज्ञात व्यक्तीमार्फत त्या मुलीवर चक्क जे शेला आहे ते तिच्या चेहऱ्यावर टाकण्यात आला, पूर्ण गळ्याला फास बसला आणि त्यामध्ये चक्क त्या मुलीस ओढण्यात आले. जेव्हा मुलीमार्फत ही झटापट करण्यात आली, आरडाओरड करण्यात आली, त्यानंतर इथलचे जे थांबलेले मुलं होते ते या ठिकाणी आले, त्या मुलीस वाचवले, नाहीतर आज काहीतरी अनुचित घटना ही घडत होती. सद्यस्थितीमध्ये जी मुलगी आहे ती शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करत आहे. सविस्तर घटना अशी की आज संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास उषा सरकुंडे जे सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षीय मुलगी आहे ती याच ठिकाणाहून आपला जे व्यवसाय ब्युटिशियनचा ते आटपून घरी जात होती. परंतु जे हे स्थळ बनलेलं आहे, बऱ्याच घटना या ठिकाणी घडलेल्या आहे. काहीच दिवसापूर्वी, अगदी काहीच महिन्यापूर्वी जे पोलीस कर्मचारी याच्याच नातेवाईकाला गळ्याला चाकू लावून लुटले सुद्धा होते, वेळ परत होते, आरोपी सापडले सुद्धा. परंतु आज जी घटना घडली ती घटना विचार करायला भाग पाडते. आता ह्या ठिकाणी आपण बघतो की हे जे लाईट आहे ते इथे आपल्याला आत्ता चालू दिसत आहे आत्ता, म्हणून मी म्हटलं घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग येते, परंतु जेव्हा घटना घडली अक्षरशः पूर्ण काळा अंधार होता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच वेळेस बरेच वेळेस जे नगरपालिका pusad आहे यांना सांगण्याचा, बोलण्याचा, समजावण्याचा चॅनलच्या माध्यमातून त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यावर काहीही परिणाम झालेला नाही. मुळात जर आपण बघितलं, जे मुख्याधिकारी आहे अभिजित वायकोस पंचवीस लाख रुपये भरून यवतमाळ येथील एका नेत्याला हाताशी धरून pusad येथे ट्रान्सफर केले आणि त्यांचे पूर्णतः लक्ष हे टक्केवारी घेण्यामध्येच लागलेले आहे. म्हणूनच त्यांचं कुठेतरी आपल्या चॅनलच्या मार्फत हजार वेळा प्रश्न उचलून सुद्धा या रस्त्याला पूर्णतः लाईटमय केलेलं नाही. अहो, अक्षरशः जी टेकडी गार्डन आहे त्यामध्ये सुद्धा एकही लाईट लागलेली नाही. कॅमेरे हे मोठ्या प्रमाणावर लागले, परंतु लाईट कॅमेऱ्याच्या नावाखाली लाख रुपयाचे बिल काढलेच असेल, परंतु साधे लाईट नाही लावता आले. म्हणजे एवढी दुर्दैव परिस्थिती ही नगरपालिकेची, फक्त टक्केवारी घ्यायची. ज्या आमच्या माय माऊली या रस्त्याने जात आहे त्यांच्यावर जर अशा प्रकारच्या घटना घडत असेल तर हे अतिशय निंदनीय, अतिशय चुकीचे आहे. आज आमची लेकबाळ घटनेची शिकार झाली, उद्या तुमची सुद्धा लेकबाळ ही घटनेची शिकार होऊ शकते. आताच पुसदकरांनो जागे व्हा. हे जे अधिकारी आहे, हे जे निगरगट्ट अधिकारी आहेत यांना वेळेवरच धडा शिकवला पाहिजे. आता ते आपल्या आपल्या परीने, परंतु हे जी आजची घटना आहे अतिशय भयावह आहे. जर त्या मुलीच्या गळ्याची फास जर सुटला नसता तर कोणती अनुचित घटना ही घडू शकली असती. वेळ परत्वे ती मुलगी मरण सुद्धा पाहू शकली असती. या जबाबदार कोण, या जबाबदार कोण समजाव? शंभर टक्के संबंधित डिपार्टमेंट, संबंधित विभाग, नगरपालिका pusad. तुम्हाला कोटी रुपये खाता येतात, तुम्हाला साधे काही हजार रुपये लावून लाईट लावता येत नाही. एवढी तुमची पडलेली अवस्था, एवढी तुमची खराब अवस्था, एवढी तुमची खराब डिपार्टमेंटची अवस्था. असो, यावर जास्त भाष्य करणार नाही मी, परंतु जे काही आजची घटना घडली, जी उषा सरकुंडे, जी सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षीय मुलगी, तिच्याबरोबर जी आज घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. आपले चॅनल या घटनेचा पूर्णतः निषेध करते आणि तुम्ही सुद्धा तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा की जे डिपार्टमेंट आहे किती कर्तव्यदक्ष आहे आणि किती बाकी तुम्हीच सर्व समजूतदार आहात. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.